म्हणजे माझ्या आईवडिलांनी सुद्धा नाही एवढा सपोर्ट केला, म्हणजे माझ्या भावा बहिणींनी सुद्धा नाही एवढा तिच्या आत्याने सपोर्ट केलाय.
इतकं यश तिनं 17व्या वर्षी मिळवलेलं आहे. अजूनसुद्धा तिनं गोल्ड मेडल मिळवावं.
संस्कृती मोरेची माहिती सांगताना खरोखरच आम्हाला खूप आनंद होत आहे आणि ती भविष्यामध्ये एक क्लास 1 ऑफिसर व्हावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
नमस्कार, Mandesh Majha या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत. दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती. आज आपण जाणून घेणार आहोत अशा एका मुलीबद्दल जिनं या दहिवडी नगरीचं नाव, महाराष्ट्राचं नाव आणि भारत देशाचं नाव साता समुद्रापलीकडे जागतिक स्तरावर पोहोचवलेलं आहे. ती आहे दहिवडीची संस्कृती मोरे. नुकत्याच चीनमध्ये झालेल्या asianparagames मध्ये तिनं भारताला ब्रांझ मेडल मिळवून दिलं. तिच्या कामगिरीविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. संस्कृती मोरे ही मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगी. तिचं शालेय शिक्षण पहिली ते चौथी दहिवडीच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये झालं. तिच्या प्रवेशाविषयी अनेक अडचणींना तिच्या कुटुंबियांना जावं लागलं, परंतु तत्कालीन शिक्षण विभागाचे अधिकारी श्री देवीदास कुलाळ साहेब व त्यांच्या सुविद्य पत्नी यांनी प्रयत्न करून तिचा प्रवेश या जिल्हा परिषद शाळेमध्ये घडवून आणला आणि तिचं शालेय शिक्षण सुरू झालं. संस्कृती पुढील शिक्षणासाठी satara येथील अण्णासाहेब कल्याणी माध्यमिक विद्यालयात तिचा प्रवेश झाला. संस्कृती आठवीमध्ये गेल्यानंतर संस्कृतीनं शास्त्रीय संगीताचा अभ्यास सुरू केला. त्यामध्ये तिनं प्रावीण्य पण मिळवलं. शास्त्रीय संगीताच्या झालेल्या 3-4 स्पर्धेमध्ये सुद्धा तिला चांगलं यश मिळालं. परंतु त्याचबरोबर तिला एक बुद्धिबळाविषयी एक आकर्षण निर्माण झालं व शास्त्रीय संगीताबरोबरच ती बुद्धिबळही खेळू लागली. सोबत आई होती. आईच्या लक्षात आलं, माझी मुलगी आता बुद्धिबळ खेळाविषयी तिचं आकर्षण वाढू लागले आणि तिच्या सोबतीला बुद्धिबळ खेळायला कोणतरी पाहिजे, म्हणून आईने स्वतः बुद्धिबळ हा खेळ शिकून घेतला व मायालेकी दोघेही तासनतास बुद्धिबळ खेळण्यात वेळ घालवू लागले. तिच्या आईच्या लक्षात आलं की माझी मुलगी या बुद्धिबळ खेळामध्ये तिचं कौशल्य आहे, म्हणून तिनं satara येथील स्थानिक मार्गदर्शकांचा सल्लाही तिला दिला. संस्कृती इयत्ता 10वीमध्ये गेल्यानंतर तिचा प्रवेश दहिवडी येथील परशुराम शेठ कन्या विद्यालयामध्ये घेण्यात आला. विद्यालयातील तत्कालीन मुख्याध्यापक व शिक्षकांनी तिला खूप सहकार्य केलं. जिद्द आणि चिकाटी हा तिच्याकडे विशेष गुण होता. सर्व शिक्षकांच्या लक्षात आला व त्यांनी संस्कृतीला मार्गदर्शन व सहकार्य करण्याचं ठरवलं. जशी ती बुद्धिबळातही हुशार होती तशीच ती शिक्षणातही हुशार होती.
तिनं दहावीची परीक्षा अगदी 96% मार्क्स मिळवून उत्तीर्ण झाली. याबाबत तिचं कौतुकही झालं. संस्कृतीच्या कुटुंबियांना तिच्या या बुद्धिबळ खेळाविषयीच्या कौशल्याने प्रेरित करून संस्कृतीचा प्रवेश पुणे येथील फर्ग्युसन कॉलेजमध्ये करण्याचं त्यांनी ठरवलं. फर्ग्युसन कॉलेजच्या कला शाखेमध्ये तिनं प्रवेश घेतला. सध्या ती 12वीच्या कला शाखेमध्ये शिकत आहे. जिद्द, चिकाटी, मेहनत या जोरावर ती बुद्धिबळाचा सराव करू लागली. आईने तिला पुणे येथील विविध मार्गदर्शकांचा सल्लाही तिला दिला. तिने या काळामध्ये अनेक बुद्धिबळाच्या स्पर्धाही गाजवल्या. त्यामध्ये अतिशय प्रावीण्य तिला मिळालं आणि तिचं 12वीत गेल्यानंतर तिचं या चीनमध्ये होणाऱ्या एशियन पॅरा गेम्ससाठी सिलेक्शन झालं. मी मगाशीच म्हणालो की दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर्माजे जुळती, आणि अशा पद्धतीनं संस्कृती चीन येथे बुद्धिबळाच्या स्पर्धेसाठी गेली आणि तिने विशेष अशी कामगिरी जी आपल्या सर्वांना अभिमानाची आहे आणि आमच्या माणदेशातील प्रत्येक नागरिकांना त्यापासून बोध घ्यावा अशी ही कामगिरी तिच्याकडून झाली आणि तिचं नाव, महाराष्ट्राचं नाव आणि भारताचं नाव तिनं जागतिक स्तरावर नेऊन ठेवलं. आज माणदेश माझाचे निवेदक प्राध्यापक राजेंद्र जगदाळे यांनी तिच्या घरी जाऊन तिच्याशी केलेली बातचीत पाहणार आहोत आणि जाणून घेणार आहोत तिच्याविषयी. नमस्कार.
नमस्कार, आपण आलेलो आहोत satara जिल्ह्यातील माण तालुक्यातील दहिवडी या गावी. चीनमध्ये झालेल्या पॅरा ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये या भारताला ब्रॉन्झ मेडल मिळवून देणारी संस्कृती मोरे हिच्या कुटुंबासमेत आपण आहोत. पुण्यामध्ये फर्ग्युसनला शिकणारी ही संस्कृती मोरे chess या खेळ प्रकारामध्ये चीनमध्ये तिनं ब्रॉन्झ मेडल मिळवलेलं आहे आणि आपण जाणून घेणार आहोत तिच्याकडून या खेळासंदर्भातली माहिती. संस्कृती, नमस्ते.
नमस्ते.
पूर्ण नाव सांग तुझं.
माझं नाव संस्कृती विकास मोरे.
तुझ्या या chess या खेळाबद्दल तुझा प्रवास कसा झाला त्याचं थोडक्यात आम्हाला माहिती दे.
ओके, मी आठवीत असताना chess स्टार्ट केलं. मी आधी शास्त्रीय संगीत करत होते आणि माझ्या पहिल्याच टुर्नामेंटमध्ये 6 पॉईंट झाले चेसमध्ये. मग मी म्हणजे नंतर दोन्ही करत होते, पण मला दोन्ही जमत नव्हतं. शास्त्रीय संगीतच्या पण माझ्या 4 एक्झाम झाल्यात आणि नंतर मी chess स्टार्ट केला आणि शास्त्रीय संगीत सोडलं. मी 8 टुर्नामेंट्स खेळले आणि मी लास्टला सिलेक्शनची टुर्नामेंट चंदीगडमध्ये खेळले.
चंदीगडमध्ये खेळल्यानंतर तू चीनच्या स्पर्धेला गेलीस.
हो.
बरोबर. चीनच्या स्पर्धेचा तुझा अनुभव सांग जरा.
म्हणजे क्लासिकल आणि रॅपिड दोन्ही होते. रॅपिडमध्ये मला ब्रॉन्झ मेडल मिळालं.
आता मगाशी आपण चर्चा केली त्यावेळेला असं तुझ्याकडून समजलं की भारतातली तू एकमेव मुलगी आहेस या क्रीडा प्रकारामधली, त्याबद्दल थोडीशी माहिती सांग.
हां, मी नॉर्मलमध्ये रेटिंग काढणारी पहिली मुलगी आहे इंडियातली.
या मुलीच्या यशामध्ये तिच्या कुटुंबाचाही वाटा आहे. आपल्या समेत तिच्या मातोश्री आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण की त्यांनी आपल्या मुलीला या खेळामध्ये प्रोत्साहन देण्यासाठी काय काय केलं.
तिला आवड निर्माण झाल्यानंतर आम्ही म्हणजे कोच ठेवले तिला शिकवण्यासाठी आणि पहिल्यांदा म्हणजे मी शिकली आणि नंतर तिचं खूप प्रॅक्टिस करून घेतलं आणि ह्यात माझी चुलतीचा खूप म्हणजे मला पाठिंबा राहिला आणि म्हणजे तिच्यामुळं आज हे जे यश आहे ते माझ्या चुलतीमुळं आहे. म्हणजे त्यांनी सपोर्ट केल्यामुळं मी chess चं एवढं प्रॅक्टिस केलं. आम्ही दोघी दिवस दिवस प्रॅक्टिस करायचो आणि म्हणजे भरपूर लोकांचं, माझे सगळे आत्या, तिच्या भाऊ, सगळे माझे सासरे, माझे मिस्टर, सगळ्यांनीच घरातल्या खूपच म्हणजे असं मला काही अडचणच येऊन दिली नाही. त्याच्यामुळं मी एवढं केलं chess मध्ये की सांगू शकत नाही एवढं. म्हणजे सगळ्यांचंच, माझ्या घरातलं, आजूबाजूच्या लोकांचं भरपूर मला सपोर्ट झाला.
asianparagames चायनामध्ये झाल्या, हाँगझोमध्ये. आणि त्याच्या आधी मी चेन्नईला एक ट्रेनिंग केलं होतं 15 दिवसाचं. RB Ramesh सरांची अकॅडमी आहे तिथे. आणि हैदराबादला एका सरांकडे केलं होतं. आणि पुण्यात पण ट्रेनिंग केलं होतं IM Jayant Gokhale सरांचं. परत सांगलीचे विजयकुमार माने सर आहेत, त्यांचं ट्रेनिंग केलं होतं. परत IM Rahil Malik sir आहेत, ते शिकवत होते. म्हणजे chess बेस इंडियाने पण मला IM Rahil Malik coach दिले होते. आणि नंतर satara चे शार्दूल तपासे सर आहेत, त्यांनी पण मला खूप सपोर्ट केला. परत मुंबईचे स्वप्नील शहा सर आहेत, त्यांनी पण खूप शिकवलं, छान शिकवलं. आणि मला AICFBने पण खूप सपोर्ट केला जेव्हा मी चायनाला गेले तेव्हा. Swapnil sir, Manish sir, Charu sir पण होते सोबत. अर्चना जोशी मॅम होत्या. माझा छोटा भाऊ आहे, तो माझ्यासाठी हॉस्टेलला राहतो आहे. तो आता 9thमध्ये आहे. आणि बाबा आणि पप्पा पण इथं राहतात माझ्या कॉलेजसाठी. आणि मम्मी पण मला टुर्नामेंट्सला वगैरे घेऊन जाते. म्हणजे सगळेच फॅमिलीतले खूप सपोर्ट करतात, मामी, मम्मी, मावशी, मामा. अभ्यास होतो व्यवस्थित. आता माझ्याकडे ब्रेलचे पण बुक्स आहेत आणि ऐकून करायला लागतं आम्हाला, पण आम्ही कन्वर्ट करून आणलेत बुक्स. आणि मला 10वीला पण 96.40 होते.
आपण जाणून घेऊया तिच्याकडून. संस्कृती, भविष्यात तुला काय व्हायचं खेळाच्या माध्यमातून?
खेळाच्या माध्यमातून माझी अशी तयारी असेल की एशियन पॅरागेम्समध्ये नेक्स्ट टाईम गोल्ड मेडल मिळवायचं, म्हणजे मी खूप मेहनत करेन त्याच्यासाठी.
माझी अपेक्षा अशी, तिच्या मेहनतीवर माझा एवढा विश्वास आहे, कारण ती एवढी मेहनत आहे. आज सकाळी रॅलीसनं आल्यापासून ती अभ्यास करते, कारण तिची 12वी आहे आणि एवढा अभ्यास करते की तिला असं म्हणावं लागतं थोडं झोप. आणि ती एवढी मेहनत आहे की मला 100% गॅरंटी आहे, जी करल ती 100% ती चांगलंच करणार. आणि ती तिचं म्हणजे ध्येय आहे आणि तिचं एक तिच्यात एक जिद्द आहे. ती मला माहिती आहे की माझी मुलगी अशी राहणारच नाही, ती काहीतरी करूनच दाखवणार आणि तिला डिपेंड राहायला कोणावर आवडत नाही. आत्तासुद्धा चीनला जाताना ती एकटीच गेली, का तर बाकीच्या सगळ्या मुलांनी ट्राय केलं पप्पा मम्मी बरोबर यावं, पण माझ्या मुलगी अशी आहे आणि एवढी लहान आहे आणि भारतातून एकटी म्हणजे अशी एवढी लहान होती, सगळ्यात छोटी आणि भारतातली पहिली मुलगी आहे की एशियनला मेडल मिळालेलं. आणि एवढी लहान असूनसुद्धा एकटी जाऊन तिनं अजिबात म्हणले नाही मम्मी पाहिजे. आणि तिथंसुद्धा सगळे एवढं आल्यापासून कौतुक करतात की तिचा कॉन्फिडन्स बघून आम्हाला वाटतं म्हणजे एवढा गर्व वाटतो की ही आपल्या टीमची मुलगी आहे, म्हणजे इंडियाची. तिचं आत्ता 22 तारखेला तिला दिल्लीला तिचा सत्कार होणार आहे, त्यातसुद्धा तिची म्हणजे फ्युचर टॅलेंट म्हणून काहीतरी तो अवॉर्ड आहे, ती ह्याच्यासाठी अगोदरच सरांनी तिचं नाव दिलं होतं. कारण आपल्या इंडियाच्या लोकांना तिच्यावर एवढा कॉन्फिडन्स आहे की ती एशियनला गेली तर मोकळी येणारच नाही, काहीतरी घेऊनच येणार. म्हणजे खूपच माझ्यापेक्षा जास्त तिच्या इंडियाची जी लोक आहेत तिच्या AICFBची, त्यांना खूपच कॉन्फिडन्स आहे तिच्याबद्दल. मी माझ्या कुटुंबाबद्दल म्हणजे संस्कृतीचे पप्पा आणि बाबा आणि महत्त्वाची म्हणजे माझ्या दोन नंदा म्हणजे तिच्या आत्या, सगळ्यात जास्त म्हणलं तर तिचे पप्पा बाबा आणि सगळ्यात जास्त माझा आज मी किंवा संस्कृतीत आहे किंवा माझ्या तिच्या ज्या गोष्टीत मला सपोर्ट पाहिजे होता त्यात सगळ्यात तिची बारकी आत्या, म्हणजे ती आता अमेरिकेला असते, पण मी म्हणेन की आज मी आणि संस्कृती जे काय आहे ते सगळं तिच्यामुळं आहे. आणि तिचा फक्त बोलण्याचा सपोर्ट की सारखं वहिनी मी आहे ना, म्हणजे एवढं तिचं त्या शब्दातच आहे ना की मला खूप सगळं मिळाले. कारण ते दोघं पण म्हणजे तिचे मिस्टर आणि तिच्या आत्या, की सगळ्यात जास्त मी त्यांना म्हणजे आभार मानायचे म्हणले तर सगळ्यात जास्त त्या दोघांचं मानेन. कारण त्यांच्या एवढं कोणी म्हणजे माझ्या आईवडिलांनी सुद्धा नाही एवढा सपोर्ट केला, म्हणजे माझ्या भावा बहिणींनी सुद्धा नाही एवढा तिच्या आत्याने सपोर्ट केला आहे. आणि माझे सगळे भाऊ म्हणजे खूप भाऊ आहेत मला, मावस चुलत सगळे सगळे सगळ्या भावांना एक माझ्या आणि माझ्या वहिन्या महत्त्वाचं, माझ्या वहिन्या खूप म्हणजे असे म्हणजे आत्ताच्या सुना अशा नसतात, पण माझ्या वहिन्या अशा लागल्या की मला कुठेच कमी पडून दिलं नाही.
माण तालुक्यामधील दहिवडी गावामध्ये या संस्कृतीचं जल्लोषात स्वागत केलं आणि ते हा स्वागत समारंभ घडवून आणण्यामध्ये ज्यांचा सिंहाचा वाटा ते आपल्यासोबत आहेत. या दहिवडीचे माजी नगराध्यक्ष, माजी सरपंच आणि आत्ता विद्यमान नगरसेवक सन्मान्य धनाजी शेठ जाधव, आपण त्यांच्याकडून जाणून घ्या.
नियोजन आम्ही सर्व शाळा आणि तिच्या मम्मीनं आम्ही सगळ्यांशी कॉन्टॅक्ट केलं आणि गावातली सर्व ग्रामस्थ असं मिळून एक नेटकं नियोजन तिचं सत्कार समारंभाचं कन्या विद्यालयानं आज घेतलं. त्याच्यात सगळ्याचंच म्हणजे ग्रामस्थ असतील, मी असेन, आमचे काही नगरसेवक असतील, सगळ्यांनी मिळून तिचा कार्यक्रम अगदी आज कन्या विद्यालयामध्ये जोरात तिचा सत्काराचा कार्यक्रम पार पाडला.
कुमारी संस्कृती विकास मोरे, मुक्काम पोस्ट दहिवडी, ही आमच्या शाळेत प.म. शिंदे कन्या विद्यालय दहिवडी 21-22 या वर्षी दहावीला होती. तेव्हापासून तिचा बुद्धिबळासाठी प्रयत्न चाललेला होता. त्यावेळी ऑलिम्पियाडमध्ये जायचं तेव्हा तिचं स्वप्न होतं आणि प्रत्यक्ष ऑक्टोबर 2023मध्ये त्या स्पर्धा चीनमध्ये एशियन पॅरागेम्स या स्पर्धा झालेल्या होत्या. त्याच्या अगोदर 6 महिने तिची निवड झालेली होती. तर चीनमध्ये हाँगझोऊ येथे झालेल्या एशियन पॅरागेम्स बुद्धिबळ स्पर्धेत रॅपिड बुद्धिबळ स्पर्धेमध्ये तिने सांघिक खेळामध्ये कांस्य पदक मिळवलं आणि त्याबद्दल आम्ही शनिवारी दिनांक 9/12/2023 रोजी तिची भव्य मिरवणूक काढली दहिवडी शहरातून.
नमस्कार, माझे नाव सानिका सचिन तावरे. मी परशुराम महादेव शिंदे कन्या विद्यालयाची विद्यार्थिनी आहे. संस्कृती मोरे ही ही आमच्याच विद्यालयाची एक विद्यार्थिनी आहे. मी लहानपणापासून अगदी पहिलीपासून तिच्यासोबत आहे. एकाच शाळेत आम्ही शिकलो. ती लहानपणापासूनच हुशार, कष्टाळू आहे. ती पुढील आयुष्यात काहीतरी होऊ शकते हे लहानपणीच तिच्या अंगी दिसून येत होतं. ती लहानपणापासूनच इतकी हुशार होती, शाळेत पण हुशार होती. तिला जरी दिसत नसलं तरी तिच्या अंगी इतके गुण आहेत की ते नॉर्मल माणसांमध्ये सुद्धा असू शकत नाहीत. ती शाळेत तर हुशारच आहे, पण तिने आत्ताच चीनमध्ये हाँगझाऊ इथे झालेल्या पॅरा आशियाई chess स्पर्धेत जे अवर्णनीय यश मिळवलेले आहे त्याचा आम्हाला सगळ्यांना खूपच अभिमान आहे. आमच्या शाळेलाही तिच्या यशाचा खूप अभिमान वाटतो. तिच्या भावी आयुष्यासाठी माझ्याकडून, आमच्या शाळेकडून खूप शुभेच्छा. ती नक्कीच पुढील स्पर्धेमध्ये गोल्ड मेडल मिळवू शकते अशी आशा आम्ही व्यक्त करतो आणि तिला खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्ते, मी देवकर सतीशकुमार भगवान, मी परशुराम महादेव शिंदे कन्या विद्यालय दहिवडी या ठिकाणी विज्ञान विषय शिकवण्याचं काम करतो. कुमारी संस्कृती मोरे ही आमची विद्यार्थिनी आणि त्या विद्यार्थिनीला इयत्ता दहावीमध्ये आम्ही शिकवण्यासाठी होतो. ती दहावी अ या वर्गामध्ये होती, marathi माध्यमामध्ये होती आणि संस्कृती मोरे ही अतिशय हुशार विद्यार्थिनी होती आणि ती वर्गात येऊन बसल्यानंतर आम्ही काय बोलल ते अगदी व्यवस्थितपणे लक्षात ठेवायची. संस्कृतीविषयीच्या बऱ्याच आठवणी आमच्याकडे आहेत. तर तिची बुद्धिमत्ता एवढी तीक्ष्ण होती, मी जे जे बोललो होतो आदल्या दिवशी, जे जे इक्विपमेंट्स दाखवलेले होती त्या सर्व इक्विपमेंट्सची नावं तिनं लगेच सांगितली. तिच्या हातामध्ये ते प्रिझम ठेवला तर ती लगेच प्रिझम आहे ओळखायची किंवा लेन्स आहे, लेन्स लगेच ओळखायची. म्हणजे तिची एखादी वस्तू जर तिनं हाताळली अशी तर ते कायमस्वरूपी लक्षामध्ये ठेवण्याची तिच्याकडे क्षमता होती. अनुजा यादव ही विद्यार्थिनी, तिला रायटर म्हणून आम्ही दहावीच्या परीक्षेत दिलेले होते आणि तिची दहावीची जी बोर्ड परीक्षा होती त्या बोर्ड परीक्षेमध्ये एका स्वतंत्र रूममध्ये आम्ही तिची बसण्याची व्यवस्था केलेली होती. अतिशय छान प्रकारे ती उत्तरं सांगत होती. बुद्धिबळ ह्या खेळामध्ये अतिशय तल्लख आहे. अगदी तिचे जर अनुभव आम्ही तिची जी मम्मी आहे तिच्या मम्मीला आम्ही नेहमी तिचे अनुभव विचारायचो, तर ती संध्याकाळी खूप खूप वेळ जागरण करूनसुद्धा ती तिच्या त्या chess खेळामध्ये बुद्धिबळामध्ये प्रावीण्य मिळवलेलं होतं. आशीर्वाद तिच्या पाठीमागं आहेत आणि ती नक्की ऑलिम्पिकमध्ये सुद्धा सिलेक्ट होईल आणि ह्या दहिवडीचं कन्या विद्यालयाचं माण तालुक्याचं नव्हे satara जिल्ह्याचं सुद्धा नाव जगाच्या पाठीवरती ती फेमस करणार आहे. अशी ह्या गुणी विद्यार्थिनीची संस्कृती मोरेची माहिती सांगताना खरोखरच आम्हाला खूप आनंद होत आहे आणि ती भविष्यामध्ये एक क्लास 1 ऑफिसर व्हावी अशी आमची सर्वांची इच्छा आहे.
नमस्कार, माझे नाव तरन्नुम सय्यद मुलानी मॅडम. यावर्षी चीनमध्ये झालेल्या आशियाई पॅरागेम्समध्ये जलद बुद्धिबळ स्पर्धेत कुमारी संस्कृती विकास मोरे हिने भारतासाठी ब्रांझपदक मिळवले आणि ही बातमी जेव्हा मी ऐकली तेव्हा मला खूप आनंद झाला, कारण संस्कृती ही माझी विद्यार्थिनी होती. इयत्ता पहिली व दुसरीचे शिक्षण त्यावेळेस मी कार्यरत असलेल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंधळी पुनर्वसन दहिवडी, तालुका माण, जिल्हा satara या शाळेत झाले होते. संस्कृती ही लहानपणापासूनच हुशार, जिज्ञासू, चाणाक्ष, प्रचंड बुद्धिमत्ता असणारी होती. जेव्हा तिचा आमच्या शाळेमध्ये प्रवेश झाला तेव्हा तिला दिवसभर सांभाळणे हा आमच्यासाठी एक खरं खूप मोठं चॅलेंज होतं, कारण ती सर्वसामान्य विद्यार्थ्यांसारखी नव्हती. दिव्यांग असल्याने आणि तेही दृष्टीच्या संदर्भात आम्हाला तिची खूप चिंता वाटायची. परंतु ती स्वतःच इतकी समंजस होती की सर्व गोष्टी ते स्वतःहूनच करायची. त्याच्यामुळे ती दिव्यांग आहे असे आम्हाला कधी वाटायचे नाही.
तिची वर्गशिक्षिका जरी मी असले तरी ती पूर्ण शाळेची प्रिय विद्यार्थिनी होती. त्यावेळी असणारे आमचे सहकारी शिक्षक श्री श्री जगदाळे सर आणि सौ प्राजक्ता जाधव मॅडम आणि शाळेतील सर्वच विद्यार्थी तिची खूप काळजी घेत असत. संस्कृतीची एकाग्रता ही प्रचंड होती. स्पर्धा परीक्षेमध्ये देखील तिने अलौकिक यश संपादन केले होते आणि तिच्या या यशाच्या शिखरापर्यंत घेऊन जाण्यासाठी या पाठीमागे कोणाचा हात असेल तर नक्कीच तिच्या आईचा आहे. संस्कृतीला यापुढे होणाऱ्या स्पर्धांमध्ये भरभरून यश मिळावं, ऑलिम्पिकमध्ये गोल्ड मेडल मिळावं यासाठी खूप खूप शुभेच्छा व आशीर्वाद. धन्यवाद.
मी भरतेश प्रताप गांधी, भारतीय जैन संघटना satara. आत्ताच ज्या चायनामध्ये asianparagames झाल्या, बुद्धिबळ स्पर्धा, त्यात संस्कृती विकास मोरेनं जे यश संपादन केलं त्याला खरं म्हणजे माझा पहिल्यांदा सलाम आहे. आणि तिनं जे भरघोस यश मिळालं हे सांघिक होतं, पण त्यात तिचा सिंहाचा वाटा होता. आणि तिच्या ह्या यशाचं कौतुक आज मान आणि अख्ख्या satara जिल्ह्यात होतं आहे. त्याला त्याच्या आईवडिलांचं पण फार मोठं योगदान आहे. तिच्या आईनं तिला जो सपोर्ट केला आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तिनं ह्यामध्ये गेम्समध्ये आठवीपासून सुरुवात केली, पण फार कमी कालावधीत तिनं हे यश संपादन केलं आहे. ती पुण्याला गेल्यानंतर तिला जो फर्ग्युसन कॉलेजमधून आज गेम्स खेळण्याचा जो तिला चान्स मिळाला, तिनं त्याचं तिचं सोनं केलेलं आहे. आणि भारतीय जैन संघटनेकडून जे काही तिला सहकार्य करावं लागेल ते भविष्यात मी करेन आणि तिची अशी उत्तरोत्तर प्रगती होत राहो. आणि असताना ती स्वतः खूप जिद्दी आणि चिकाटीची आहे, सेल्फ रिस्पेक्टेड आहे आणि ती कुठल्या कुणाच्याही याच्यावर अवलंबून नाही आहे मदतीवर. आणि तिनं जे आपलं यश आहे हे ते तिच्या आईवडिलांच्या, भावाच्या आणि आजोबांच्या चरणी अर्पण केले, हा तिचा फार मोठा मनाचा मोठेपणा आहे. तर असंच तिला पुढे पुढं भरघोस यश मिळत राहो, ती ऑलिम्पिकमध्ये तिला सुवर्णपदक मिळो अशा माझ्या तिच्या मागं सदिच्छा आहेत. Thank you, धन्यवाद.
आमची भाची संस्कृती हिला मिळालेल्या एशियाई पॅरागेम्समध्ये मिळालेल्या उत्तुंग यशाबद्दल खूप खूप अभिनंदन. आणि आम्हाला तिचा सार्थ अभिमान वाटतो ह्या आणि तिच्या या यशामध्ये तिच्या आईचा आणि कुटुंबियांचा मोठा वाटा आहे. तिने असेच प्रयत्न करत आपल्या देशाचा आणि माणदेशाचा गौरव वाढवत राहावे. जेवढे मोठे संघर्ष तेवढे मोठे यश हे तिने दाखवून दिलेले आहे.
कॉंग्रॅच्युलेशन संस्कृती.
कॉंग्रॅच्युलेशन संस्कृती, तुझ्या भावी वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा.
आपल्या भारताचा तिरंगा तिच्या खांद्यावरती आला आणि भारताचा तिरंगा खांद्यावरती घेऊन संस्कृती या माणदेशामध्ये दाखल झाली. आज माणदेश माझाचे संपादक सन्माननीय लिंगराज साखरेसह निवेदक प्राध्यापक राजेंद्र जगदाळे, दहिवडी.